डान्स सुरू केलं तर माझ्या ह्याच्यात म्हणजे दोन क्षेत्र होते, एक माझं क्रिकेट आणि डान्सिंग. तर नेहमी आम्ही दोन्ही प्रॅक्टिस करायचो, तर खूप अडचणी यायच्या दोन्ही क्षेत्रात. तर त्याच्यानंतर माझे जे गुरु आहेत बंटी सर, त्यांना मी शेवटी विचारलं की सर मला काय करायला पाहिजे. तर त्यांनी एक दिवशी सजेस्ट केला मला की बघ तुला मनात काय आहे, तुला काय करायची इच्छा आहे ते तू कर, मी तुला फोर्स नाही करत आहे की तू डान्सही कर आणि क्रिकेट खेळ, काय तुला करायचं आहे जे कर. तर शेवटी मी ठरवलं की नाही, मला लाईफ करायचं आहे डान्सिंगमध्ये, ॲक्टिंगमध्ये. तर मी ते ठरवून अगदी डान्स रिहर्सल स्टार्ट केली माझी. अगदी खूप अडचणी यायचं आहे, म्हणजे प्रॅक्टिसला गेलो की त्याच्यानंतर शोज वगैरे करायचो, तर मी पाठीमागे असं डान्स करायचो. त्याच्यानंतर मी मेहनत करत गेलो करत गेलो, माझे गुरु माझ्यापेक्षा जास्त मेहनत घेऊन माझ्यासाठी ते उभे राहायचे. आणि त्याच्यानंतर प्रॅक्टिस करत करत मी कॉम्पिटिशनमध्ये उतरलो. त्याच्यानंतर एक कॉम्पिटिशन जिंकलो, परत हारलो. असे कॉम्पिटिशन्स करत करत मी जिंकत गेलो. त्याच्यानंतर अडचणी घरातून आल्या की नाही बाबा तू अभ्यास कर, डान्सिंग आता सोडून दे. मी म्हणजे खूप रडायचो आधी की नाही मला डान्स करायचा आहे, मला डान्स करायचा आहे. त्याच्यानंतर माझी सध्या आता मी 12वी सोडली. तर 12वी सोडण्याच्या आधी जेव्हा मी Dance Maharashtra Dance करायला गेलो, मी आईला फक्त हेच म्हटलो की आई फक्त मला ऑडिशन्स करू दे, मी नंतर ना अभ्यासाकडे लक्ष देईन. ती म्हटली ठीक आहे. मग मेगा ऑडिशन पार झाले, टॉप 18 सिलेक्ट झालो. त्याच्यानंतर तिचं हेच होतं की नाही तू परत एक्झामला बसणार आहे, कारण आयुष्याचा महत्त्व पडाव आहे तुझ्यासाठी 12वी. मी तिला विश्वास दिला की नाही मी तिथून जिंकूनच येणार आहे, तू काळजी करू नकोस आणि मला डान्सकडे लक्ष देऊन दे, मी तिथे येऊन मग मी 12वीची माझी परीक्षा देणार. त्याच्यानंतर त्याला खूप म्हणवलं, माझे सरही आईला खूप म्हणून घेतले त्यांनी. त्याच्यानंतर काय ती तशीच सुरू झाली आणि आता या पडावात आहे माझी. मला हिरो व्हायचं आहे, मला ॲक्टिंगमध्ये काहीतरी करायचं आहे, म्हणजे महाराष्ट्रातील किंवा भारतातील मला ओव्हरऑलचं पॅकेज आपण म्हणू शकतो ते मला व्हायचं आहे.
हो गया. हाँ.
इसके सिर पर हाथ दीजिए, इसके सिर पर हाथ रखिए.
नीचे से ठीक है, ठीक है, इतना बस हो गया. केसरी दिख रहा है.
बस बस, ओके, ठीक है, हो.
गर्व महसूस हो रहा है. जो नाम आज तक नहीं मिला था वो पुण्यकर ने मुझे वो नाम दे दिया और मुझे बहुत खुशी है.
आपका
और मेहनत से इसके पॉकेट खर्चा के लिए मैं 2 रुपया भी नहीं देती थी, लेकिन फिर ये खुद अपने अभी 3 साल से तो खुद अपने डांस से ही सारा पैसा, अपना सारा चीज़ करता था. थे मैं इन लोग को मतलब कि
बोलिए बोलिए.
शहर में रह के भी बहुत मतलब जो मैं घर में खाना बना के देती थी, रोटी और भात, उसी से पढ़ाई लिखाई और आज इतना ऊपर गया है. सोच भी नहीं सकते थे पुण्यकर इतना बड़ा नाम करेगा.